फिरत्या चाकावरती देसी मातीला आकार. विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. माती पाणी उजेड वारा, तूच मिसळसी सर्व पसारा. माती पाणी उजेड वारा, तूच मिसळसी सर्व पसारा. आभाळाच मग हे आकारा, तुझ्या घटांच्या उतरंडीला नसे अंत ना पार. विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. घटाघटांचे रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे. घटाघटांचे रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे. तुझ्या विना ते कोणा न कळे, कुणामुखी पडते लोणी, कुणा मुखी पडते लोणी, कुणामुखी अंगार. तू वेडा कुंभार विठ्ठला, तू वेडा कुंभार. तूच घडविसी तूच फोडिसी, तूच घडविसी तूच फोडिसी, कुरवाळीसी तू तूच साडीसी. तूच घडविसी तूच फोडिसी, कुरवाळीसी तू तूच ताडीसी. न कळयातून काय जोडिसी, देसी डोळे परी निर्मिसी, तया पुढे अंधार. तू वेडा कुंभार विठ्ठला, तू वेडा कुंभार. फिरत्या चाकावरती देसी मातीला आकार. विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. हरे हरे.